नमस्कार. येत्या 22 तारखेला पिठोरी अमावस्या येत आहे. ह्या दिवशी तांत्रिक लोक बऱ्याच तंत्रविद्या वापरून उतारे टाकत असतात रस्त्यावरती आणि जर का आपण कळत नकळत त्याच्यावरून ओलांडून गेलो किंवा त्याला स्पर्श केला तर आपल्याला काही बाधा होऊ शकते. त्याच्यापासून प्रोटेक्शनसाठी आपण जितके लोक 22 आणि 23 तारखेला घराच्या बाहेर पडणार आहोत त्या लोकांसाठी आपण एक एक सुपारी आपल्या देवघरात ठेवावी आणि त्यानंतर ती देवघरातून घराच्या बाहेर जाताना आपल्या खिशात किंवा पर्समध्ये किंवा बॅगमध्ये ठेवावी. ती सुपारी अशी ही पॉझिटिव्ह एनर्जी देणारी आहे, निगेटिव्हिटी दूर ठेवणारी आहे. आपल्या शास्त्राप्रमाणे सुपारी जी आपण मानतो ती गणपतीचं एक रूप आहे असं आपण मानत असतो आणि त्याच्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व आहे शास्त्रात सुपारीचं. त्यामुळे जेव्हा आपण खिशामध्ये अशा प्रकारे देवघरातून ठेवलेली सुपारी खिशात ठेवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला निगेटिव्ह एनर्जीपासून संरक्षण मिळतं. जाणून बुजून नाही, पण चुकून जर का आपला पाऊल एखाद्या उतारावर पडलं किंवा त्याला स्पर्श झाला तर त्या निगेटिव्हिटीचा आपल्याला काही त्रास होणार नाही. जास्त करून लहान मुलांसाठी हा उपाय चांगला आहे, कारण लहान मुलं न समजता एखाद्या उतारावर पाय देण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्यांना बाधा होण्याची शक्यता असते. मोठ्याही माणसांनी हा उपाय करावा आणि लहानांनी करावा. अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे आणि अतिशय प्रोटेक्शन देणारा हा उपाय आहे. अमावस्या संपल्यानंतर ती सुपारी आपण वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करायची आहे आणि आपल्याला जर काही निगेटिव्ह लागली असेल तर त्या सुपारीद्वारे ती निगेटिव्हिटी पूर्णपणे उतरून जाणार आहे.